मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे चांदुर रेल्वे येथील शिवाजीनगर गोलखेडा गावातील शेत शिवारात धाड टाकून शासकीय वाटपाचे चोरीचे बी बियाणे जप्त केले. यामध्ये शासकीय आणि खासगी कंपनीचे अशा सर्वच बियाणांचा समावेश असल्याची माहिती शिवाजीनगर येथील रहिवासी सागर पवार वय वर्ष बत्तीस, राहुल उर्फ गणपत भोसले वय वर्ष चोवीस असे संशयित आरोपीचे नाव आहे. ठाणेदार पंकज दाभाडे यांनी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार आरोपी यांच्या घरी बियाणांचा मोठा साठा असल्याची माहिती मिळाली. त्यावरून ठाणेदार यांनी आरोपीच्या घरी धाड टाकून बियाणांचा मोठा साठा जप्त केला. पुलगाव येथील मागील काही दिवसात एका कृषी केंद्रात मोठी चोरी झाली होती. तोच माल आहे का या दृष्टीनेही पोलीस तपास करीत आहे. जप्त केलेला कृषी मालात सोयाबीनच्या तीस किलोच्या वीस बॅग, शासकीय वाटपाचे आठ किलोचे पन्नास बॅग, तुरीचे सहा क्विंटल बियाणे, बूस्टर सोयाबीनच्या पाच बॅग, एम एच चौतीस ए व्ही शून्य पाच अठ्ठावन्न क्रमांकाची बुलेरो पिकअप व्हॅन अशा एक, एकूण अंदाजे सात लक्ष रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यामध्ये ठाणेदार पंकज दाभाडे यांच्यासह पोलीस निरीक्षक प्रमोद काळे, शिवाजी घुगे, प्रवीण मेश्राम, अरविंद गिरी, सचिन यांचा समावेश आहे. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.